Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. किनवट शहरातील शिवाजीनगर परिसरात सुरू असलेल्या रेल्वे भुयारी पूल प्रकरणी आज दिल्ली येथे राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोगात निर्णायक सुनावणी पार पडली. सदर याचिका ही किनवटचे आमदार भीमराव भीमाई रामजी केराम यांनी दाखल केली होती. या सुनावणीत नांदेडचे जिल्हाधिकारी श्री कर्डिले तसेच रेल्वे विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. सुनावणी दरम्यान जनतेच्या वतीने आमदार केराम यांनी आपली बाजू ठामपणे मांडली आहे. त्यांच्या युक्तिवादाची पुष्टी करत जिल्हाधिकारी कर्डिले यांनी सुद्धा ही बाजू सत्य व योग्य असल्याचं स्पष्टपणे मान्य केले. त्यांनी प्रशासनाची ही भूमिका लेखी स्वरूपात आयोगासमोर सादर केली. राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोगाचे माननीय अध्यक्ष श्री अंतरसिंह आर्य यांनी या संदर्भात त्वरित न्यायोचित कारवाईचे निर्देश देत जुना गेट तात्काळ सुरू करण्याचा आदेश दिला आहे. तसेच अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी, रेल्वेचे विभागीय व्यवस्थापक डीआरएम, तक्रारदार आमदार भीमराव केराम आणि जनजाती आयोगाचे वरिष्ठ अन्वेषक गोवर्धन मुंडे हे संयुक्त पाहणी करतील आणि त्यानंतर तातडीने अहवाल सादर करण्यात येईल असं ठरवण्यात आले. या प्रकरणातील पुढील सुनावणी एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार असून रेल्वे बोर्ड व जीएम सिकंदराबाद यांना देखील यावेळी उपस्थित राहण्याचे निर्देश आयोगाचे अध्यक्ष माननीय आर्य यांनी दिले आहेत. या निर्णयामुळे परिसरातील नागरिकांच्या सुरक्षेसाठी महत्त्वाचे पाऊल उचलले गेले असून यामुळे स्थानिक जनतेमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, mahurnanded.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.